हा,
व्यापारी काय फिरका नाहीत म्हणलं सध्या काय.
का बरं फरका ना?
काय माहिती, फोन केलं तर अं, म्हणले मार्केट दिवस झालंय वीस तीन तीस तीन असं तसं म्हणत.
आता तुम्ही निलाव पाहताय, अजून तर आम्हाला मार्केट रिवर्स दिसत नाहीये आणि हे पावसाचा पिरियड आहे, त्यामुळे जरा ते थोडेसे ओले माल आहेत, त्याच्या हिशोबाने हा थोडंसं खरेदीत कमी जास्त होणार.
ओके ओके.
सुके सुके माल झाले की त्याला डिमांड आहे.
हा हा हा.
आजही मार्केटमध्ये काय आवक नाहीये कुठं जास्त.
नाही ना, आणि ते कर्नाटक चालू झालंय आणि व्यापारी जायला लागले असं तसं म्हणतायत कर्नाटक.
आता महाराष्ट्रात ताणलेलं आहे म्हणल्यानंतर थोडंसं कर्नाटकला जाणारच ना लोक, पण महाराष्ट्रात जरी ताणलं असेल तरी पण माल महाराष्ट्रातले चांगले आहेत आणि आजही मार्केटला माल आला तरी त्याला रेट मिळत आहेत किंवा स्थानिकही ह्याच्यामध्ये व्यापारी अजूनही चांगल्या रेटमध्ये घेतातच.
हा हा हा. हो हो हो. तसं माल बी चांगला आहे, क्वालिटी बी आहे. ते म्हणलं नेमकं काय आहे म्हणलं वरच्या लेवलला तुम्ही आता कर्नाटक वगैरे.
नाही नाही नाही, कर्नाटक पंधरा दिवसांनी जरा थोडंसं येईल स्पीड न ते.
हा हा हा. अजून पंधरा वीस दिवस तर येत नाही ना ते?
हम्म. नाही नाही, आता चालू व्हायला लागलेलं आहे.
हा हा हा.
हम्म, पण आहेत माल.
हा हा हा.
पण हम्म?
बरं. कर्नाटकच्या मालात आणि आपल्या मालात काय फरक?
अं, नाही, बऱ्यापैकी कर्नाटकचे माल चांगलेच आहेत, असं नाहीये, पण मागणी आणि पुरवठा याचा जर मेळ घातला तर कर्नाटक असो नाही तर महाराष्ट्र असो, शॉर्टेजच राहणार आहे.
हम्म हम्म. अच्छा अच्छा.
हम्म, दिवाळीपर्यंतचा पिरियड तर शॉर्टेज राहील.
शॉर्टेज राहणार आहे.
हो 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 हो.
ते कर्नाटकचा माल आपल्यासारखा टिकतो का?
हा, म्हणजे कर्नाटक असं काय एवढा म्हणजे Rajasthan आणि Gujrat सारखा नाही तो आपल्याला बऱ्या.
नाही ना.
हा, नाही नाही, चांगला माल येतो.
ओके ओके, तेच म्हणलं कारण व्यापारी जायला लागलेत म्हणलं आहे का ते.
नाही नाही, आहे ना, कर्नाटकला माल चांगले आहेत, व्यापारी जातीलच तिकडं, काय अडचण नाही, जाऊ द्या.
हा हा हा. हा हा.
अजूनही हा सगळेच काही व्यापारी जाणार नाहीत.
हम्म.
हम्म.
पावसामुळे थोडासा राडा झाला ना इकडे.
हो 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 हो, पावसा.
चांगलं चाललं होतं. हा. त्या दीपक दादा शेजारी आपण ते समाधान गुरुगडे तो गेलो पलीकडे.
हम्म. हो.
दोनशे रुपयांनी दिला त्यांचा जागेला.
मग मला सांगा, आता दोनशे रुपये जर जात असेल तरी अजून काय रेट पाहिजे आपल्याला? आहेत की चांगले रेट आहेत ना.
काय झालं आता, काय मागण्या एकशे ऐंशी सत्तर एकशे ऐंशी पण मागून जे व्यापारी गेलेले ते आता सध्या पावसामुळे थंडावलेत का म्हणलं, ते काय रिवर्स आले मार्केट नेमकं?
हा, हे का पावसामुळे जरी थंडावली असतील किंवा <clears throat> पावसामुळे आपल्याला जर आपण घाबरलेलो असताना जर कोण फायदा घेत असेल तर हे वातावरण उघडू द्या, हेच बाजार पुन्हा कडाडलेले असतील.
हा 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 हा. हा. मग त्यामुळे म्हणलं मग आता दोन चार दिवस म्हणलं फोनच करायला नको, आला मनाने तर ठीक, नाही तर राहिलं म्हटलं.
हा, मार्केटिंग करा ना तुम्ही, मार्केटमध्ये माल अजून काही जादा नाही आहेत.
हा, इथं मार्केटला मग आणायला आता ते काय होतंय, लय पावसात चिकचिकत राडा बी होतोय, खाली गाड्या जात नाहीत.
हा ठीक आहे, पण गाड्या कुठली तरी गाडी न्यावाच लागेल ना, जागेवर व्यापारी नेली तरी गाडी तिथपर्यंत न्यावाच लागेल का डोक्यावर होणार आहे आपण?
हा, ते पण कुठं नाही.
हा, आणि एकदा डांबरीला लागल्यावर गाडी शंभर किलोमीटर काय आणि पाचशे किलोमीटर काय, ती पुढे पळणार आहे, सगळीकडे डांबरच आहे पुढं.
ते पण पळणारच आहे. हो हो हो.
शेतात थोडासा प्रॉब्लेम आहे पावसाचा, आपल्याला इथं मार्केटला आणायला बी त्रास आहे, जागेवर द्यायला बी त्रासच आहे. दोन दिवस कळ काढा ना.
हम्म हम्म हम्म. चालतंय, तसंच करूया मग, थांबलेलंच परवडेल. तेच म्हणलं अंदाज काय चाललंय कमी जास्त, म्हणलं तुमच्याकडून अंदाज आल्याशिवाय म्हणलं आता काय.
हा, काय नाही काय नाही बघा, दोन आजही तुम्हाला सांगतो दोनशे रुपये जरी मागत असतील, आता काय झाले आपल्याला भाव, आपली मानसिकता नक्कीच वाढलेली की अजून गेला पाहिजे, पण थोडासा रिव्हर्स झालं की आपल्याला वाटतं की लय मार्केट रिव्हर्स झालं.
हा. बरोबर. हा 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 हा.
<clears throat> Market काय रिव्हर्स झालेलं नाही. दहा दहा वीस टक्क्यांनी जरी कमी मागितलं तरी तीस लोक पुन्हा तुम्हाला मागायला येणार आहेत.
नाही, हा हा. बरोबर आहे.
हम्म?
माल, हा माल आपला चांगला आहे यंदा, क्वालिटी यंदा दीपक दादा सारखा माल आहे आपला इकडे.
हा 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 हा.
कड्यावरची बाग नाही इकडची बघितली का मागच्या एक दोन वर्ष?
हो हो, नाही जाईल व्यवस्थित, काय अडचण नाही, घाबरू नका.
हा हा हा. तेच म्हणलं जरा, म्हणलं व्यापारी का म्हणजे मॅस आता नाही का पोट टाकले का नाही तरी फोन यायचे धपाधप नाही काय.
हम्म.
आता फोन नाही काय नाही दोन दिवस झाला, म्हणून म्हणलं नेमका अंदाज म्हणलं विचारावं तरी.
हम्म हम्म. नाही, दोन दिवस कळ काढा फक्त, पाऊस उघडू द्या.
त्याचा हे असं न्यायला तसं इथं सरासरी जरा कमीच पडते इंदापूरमध्ये जरा.
नाही, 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 इंदापूरमध्ये किंवा बाकीच्या कुठल्याही मार्केटमध्ये जे मीडियम माल आहेत ते मीडियम मालांची महाराष्ट्रात सगळी रेट सेम आहेत, पण जे टॉप क्वालिटी टॉप
हा. काय झालं एक सात आठ दहा कॅरेट होती, काढली होती त्यातनं आणून टाकला होता मला आपल्या इंदापूरला नाही का. सतरा अठरा हजार पट्टी लागली. म्हणजे सरासरी जर काढली ती खराब माल सोडून तरी काय शंभर एकशे दोन दहा अशीच पडती.
तुम्हाला हेच सांगतो ना, सहा आणि सात राशीमध्ये निघणार अर्धा अर्ध कॅरेट एका राशीमध्ये, तर त्याला टसल होत नाही.
हम्म हम्म.
ती चाळीस कॅरेट असतात, त्याला व्यापारी टसल मारतात, कारण इथून ते कलकत्त्याला पाठवतात. ते रास जेवढी मोठी होईल तर त्याला डिमांड असतं.
हा हा हा. अच्छा अच्छा.
हा, तुम्ही दोन आणि पाच राशीचा कॅरेट आणली तर त्याला कुठल्याही मार्केटमध्ये ॲव्हरेज रेट चांगला भेटणार नाही.
हम्म हम्म हम्म
हा, मला द्यायचा म्हणला, मी स्वतः खरेदी करणार आहे तर नक्कीच चांगला देईल, पण गिरायकाने घ्यायचं तर गिरायक काय करणार की बाबा एक साईजचा पन्नासचा लॉट पाठवला, बॉक्सचा शंभरचा पाठवला, तर त्याला त्याचा लॉट पुढे विक्रीसाठी त्याचा एक व्यवस्थित जातो.
हम्म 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 हम्म.
तुमचं दोन कॅरेटमध्ये किती लॉट निघेल, दोन दोन बॉक्स चार बॉक्स, ते पुढ ते ट्रकमध्ये गेल्यानंतर ते दोन कुठल्या कोपऱ्याला कसे मिक्स होतात ते कळत नाही ना.
तयार करता येतं. बरोबर. Right right right.
हा, त्यामुळं पाच आणि सात कॅरेटवर तुम्ही जर काढला ना तर तुम्ही फसणार की यार मार्केट कमी झालं, जागेवर जास्त आहे.
हो हो हो.
माझं पहिल्या प्रत्येक वाक्यामध्ये सांगितलेलं की दोन लाईनी काढा, पाच पन्नास कॅरेट काढा आणि मग कुठलीही मार्केट तपासा.
बघू आपण तसंच करूया आता काहीतरी.
हम्म आणि टॉप असेल तर पुण्याकडे येऊ द्या.
हा, टॉप असला तर पुण्यालाच नियोजन करतो.
हा, म्हणजे पुण्याकडं त्या त्याचा ॲव्हरेज तपासा.
अच्छा अच्छा.
आपण तुम्ही मीडियम सगळा ह्याचा असेल तर महाराष्ट्रात कुठेही एकसारखाच रेट आहे, पण सुपर क्वालिटी असेल तर पुणे पुढे आहे.
हा हा. होय ना.
पाहत नाही का तुम्ही युट्यूब चॅनल?
नाही बघितलं की ते आहे की धावतंय की मी ते आता कसं होतं भरपूर अं, हे आहे ना तिथं माल येतात.
हा,
आता तिथं कसं युट्यूबला जरी बघितलं फक्त त्याचा रेट कळते, पण माल कुठल्या क्वालिटीचा कसा आहे ते एवढं नाही समजत ना लगेच.
त्यासाठी काय करावं लागेल?
सो त्याला आता पर्याय नाही आहे सगळं. आता हे फक्त रेट कळतायत पण माल कोणत्या क्वालिटीचा कसा आहे ते तिथं तिथं समोरच कळतंय ना, साईज वगैरे ते तिथं.
मग आता हे मुली पाहण्याचं लोकांनी फो- फोटोवर अ, अजून सुरुवात नाही केलेली. जागेवर अजून घरी जातात, चहा पाण्याचा कार्यक्रम करतात. मुलगी कशी आहे, काय आहे, काळी सावळी, जास्त पावडर लावली का काय, मग नवरदेव कसा आहे, ते समोरासमोर आजही चाललेलं आहे.
करतातच. <laughs>
मग तुम्हाला तिथं जावं लागेल मार्केटमध्ये.
बरोबर आहे.
हा.
बरोबर आहे.
तुम्ही अजून फोटोतच सगळं पाहायला लागले नाही ना, अजून एवढा जमाना आलेला. आता काळ्याचं काळ्याचं गोरं बी होते आणि गोऱ्याचं काळं बी होते.
उदाहरण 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 तुंबाच आहे ते.
अ?
उदाहरण तुंबाच आहेत बघा.
अहो तुम्ही आता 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 तुम्ही जागेवर हा जागा सोडायला तयार नाही. आता ते ते काय करणार आम्ही? मार्केटपर्यंत जा ना, नजरेने पहा. हा?
बघू, येतो येतो सोमवारच्या पुढे पुण्याला मार्केटलाच येतो बघायला.
या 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 या, मोकळं या. मी म्हणत नाही मला ना, मोकळं या.
नाही मग तेच की असं रिलॅक्स थोडं जरा.
हो.
अं, आता काय झालं, पाऊस आहे थोडा, स्प्रे वगैरे घेतोय.
हा,
आता आज झालं जरा कमी, आज एक टाकून त्याचा स्प्रे.
चालेल चालेल. पाऊस आहे का?
पाऊस आज नाही, कालपासून जरा कमी झाला.
ठीक आहे, ठीक आहे. घाबरू नका, दोन दिवसात वातावरण एकदम छान होईल.
हा हा.
पॉझिटिव्ह विचार करा, निगेटिव्ह करू नका. यावर्षी तुमचे पैसेच होणार आहेत.
पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह एनर्जी पॉझिटिव्ह एनर्जी तयार केली तरच मार्केट राहील.
हा, तुम्हीच गळाला ना की मग सगळं तुमच्या अटॅक होईल समोरून.
मग बरोबर आहे त्याचं मग नाराजगी मनात रोष निर्माण राहणार ते.
हा, तुम्ही मागच्या वर्षी आलो गावात त्यावेळेस ऐंशी पंच्याऐंशी मध्ये समाधानी होता. नंतर ते वाढत वाढत गेलं सव्वाशे, दीडशे, दोनशे, आता दोनशे पण कमी वाटायला लागली.
हो हो, दोनशे बी कमी वाटायला लागले.
<laughs>
<laughs> ते पण आहे. यंदा थोडस काय होणार नाही पण मारा मा आपल्या बाबळगावचे सगळे माल घटले बरं का.
हा
अवरेज अवरेज फुल काय कोणाला निघत नाही आता.
हो, ठीक आहे ना. थोडस रेट तर निघतायत ना, रेट निघल्यामुळे ते ॲव्हरेज तिथं कव्हर होते.
राईट राईट राईट, ते कव्हर झाले.
हम्म.
अं, यंदा नाही काय दोन तीन टप्प्यात बागा धरायच्या. जानेवारी फेब्रुवारी पासून चालू करायचं. सारखं ते मार्केट तुमचं बंद नाही पडलं पाहिजे. सारखं जानेवारी पासून माल थोडा चला दहा कॅरेट पंधरा कॅरेट.
बाराही महिने, बाराही महिने इथून पुढं मार्केटला चालणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा
आता पण आपलं दोन चार टन माल राहतोय की माग, तो आहेच अजून ह्याला अं, दिवाळीपर्यंत जातोय.
काही अडचण नाही, चलू द्या. तुमची सेवा करण्यासाठी आम्ही बारा महिने सज्ज आहोत.
ओके ओके, काहीच अडचण नाही, चालतंय.
हा, अहो नाव तुमचं घरच्यांनी असं नाही ठेवलेलं, महा आणि वीर.
ओके. महा
महावीर जर क- हे झाले असे गळाले तर महावीर नाव ठेवून उपयोग होणार नाही.
खरंय खरंय, सारखं असं फुल फॉर्मन्स पॉवरनीच पुढे आलं पाहिजे सारखं.
हा, महावीर, हम्म. शूरवीर असं ती नाव आहे ती, त्याला हे नका लावू, त्याला गालबोट लावू नका.
अं, नाही नाही, गालबोट नाही काय.
लढवय लढवय्या वृत्ती ठेवा आणि मार्केटमध्ये या, माल पहा.
रेट पहा आणि मग डिसिजन घ्या. नुकसान होणार नाही.
नाही नाही, शंभर टक्के नाही.
हा,
एवढ्यात तर आपण लगेच व्यवहार करणार आहे. असं कळून जरी गेलं तरी काय एवढं लय असं फरक पडणार नाही. पण अं, कसं होईल व्यापारी.
दोन दिवस कळ काढा, फक्त दोन तीन दिवस कळ काढा. क्लायमेट सुधरू द्या.
हा हा.
तुम्हाला पूर्ण पूर्वपदावर सगळं आलेलं दिसेल.
बरोबर आहे, बरोबर आहे. परत व्यापाऱ्यांची मागणी होणारच आहे, शंभर टक्के.
हो, डिमांड वाढणार आहे, काळजी नका करू.
काय अडचण नाही, शंभर टक्के. तेच म्हणलं थोडा अंदाज तुमच्याकडून घेतला का नाही, कॉन्फिडन्स अजून वाढायला ताकद राहते.
कर्नाटकचा कर्नाटक कर्नाटकचा माल साऊथलाच जातो, आपल्याकडं त्याचा एवढा उत्तर भारतात इफेक्ट होणार नाही.
नाही होत ना?
नाही नाही, जाईल तिकडे साऊथलाच होईल. आला तरी काय थोडासा जाईल व्यापारी इकडे तिकडं. लय बाजार वाढले नाही तर टिकून तरी राहतील.
हा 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 इतर काय मार्केट कुठं जात नाही.
हो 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 हो.
हा, हा, हा. हे व्यापाऱ्यांची एक खेळी असते. भेटला तर एखादा एखादा कोण झाला तयार तर शेतकरी नाही का, माल पडलाय प- अजून पडतील बिहा दाखवायचं फक्त भीती.
हा तर काय त्याला सापडलं सावज तर कोण सोडणार आहे का?
बरोबर आहे, राईट राईट.
हा, पण शेतकऱ्यांचा विचार व्यापाऱ्यांनी करावा, यो- योग्य तो रेट.
तसं शेतकरी शेतकरी कसा एक झाल्यावरती आंदोलन करतो, तसं व्यापाऱ्यांचं आता सध्या एकी झाले म्हणायचं.
हम्म. व्यापाऱ्यांची एकी होऊ शकते, शेतकऱ्यांची नाही होत कधी.
त्या आंदोलनाच्या बाबतीत एवढं होणार नाही सगळ्यांची, पण थोडेफार.
आंदोलन फा- आंदोलन आंदोलन फाटाफूट होते, व्यापाऱ्यांची एकी होऊ शकते.
हा, फटाफट.
हा.
हा, व्यापाऱ्यांची होऊ शकते, त्यांचं कॉन्टॅक्ट वरती लगेच.
हम्म, शेतकऱ्यांची नाही.
हा.
त्यामुळे तुम्ही घाबरू नका, बिंदास लढा, बाजारात मिळणार. हम्म.
चालेल चालेल, ओके सर, thank you.
हो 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 हो, ओके, धन्यवाद.
चालेल.
हो हो.
हा हा.